नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची दमदार अपडेट समोर आलेली आहे. आता बघा, ही अपडेट काय, तर सर्व महाराष्ट्रातील तमाम लाडक्या लाडक्या बहिणींसाठी मोठी घोषणा, मोठी अपडेट, आनंदाची बातमी, खुशखबर आलेली आहे. आता ही खुशखबर काय ती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्व माता भगिनींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला कळून जाणार आहे. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्ही पाहिल्यानंतर हा व्हिडिओ व्हॉट्सअपला लगेचच तुम्हाला शेअर करायचा आहे. सर्व माता भगिनींना या व्हिडिओची माहिती त्या ठिकाणी मिळायला पाहिजे. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्या अगोदर सर्व माता भगिनींना विनंती करतो, कृपया करून सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण माहिती आपण जर या ठिकाणी पाहिलं तर संपूर्ण माहिती खरी आणि पुराव्याच्या सहित आपल्या चॅनलवर दिली जात असते. त्यासाठी सर्व माता भगिनींनी व्हिडिओला पटकन लाईक करा. केलं का लाईक? लगेच स सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हॉट्सअपवर पण शेअर करून टाका. आता या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती काय असणार आहे, सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी काय ती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, आनंदाची बातमी आहे पैसे येण्यासंदर्भात. बघा, पैसे जे आहेत तुमचे पैसे तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. आता कधी मिळतील तुम्ही कव्हरवर पाहिलेले आहेत. जे काही दोन हप्ते आहेत तुम्हाला एकत्र देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ऑक्टोबरचे जे पैसे आहेत, ऑक्टोबर महिना आणि आणि नोव्हेंबर महिना असे दोन्ही महिन्यांचे पैसे तुम्हाला एकाच वेळी देण्यात येणार आहेत. ऑक्टोबरचे पंधराशे आणि नोव्हेंबरचे पंधराशे असे तीन हजार रुपये, पुन्हा तीन हजार रुपये तुम्हाला देण्यात येणार आहेत. आता हे पैसे तुम्हाला कधी मिळतील तुम्हाला पाहायलाच मिळालेलं आहे. त्यासोबतच व्हिडिओच्या शेवट शेवटपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर बघा, थोडाही वेळ वाया न घालवता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. नेहमीच पुराव्याच्या सहित माहिती आपण पाहत असतो. पुरावा तुमच्यासमोर आहे. बघा, पात्र लाभार्थी महिलांच्या बँक खात्याला आधार सीडिंगची कारवाई दोन दिवसात पूर्ण करावी जिल्हाधिकारी. पाहू शकता, माननीय जिल्हाधिकारी महोदयांनीच या ठिकाणी आदेश दिलेले आहेत की पात्र ज्या काही महिला आहेत, ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत, बघा महिलांचे अर्ज मंजूर होऊन देखील त्या महिलांना पैसे जे आहेत ते मिळत नाहीत. त्याचं कारण काय ते तुम्हाला माहिती आहे, आधार सीडिंग नाही आहे. बघा, आधार सीडिंग नाही आहे त्यामुळे त्या महिलांना पैसे मिळत नाही. अर्ज मंजूर होऊन देखील त्या महिलांना पैसे मिळत नाही. आता माझा काय हेतू असतो, मी नेहमीच सर्व महिलांना मदतच करत असतो. सर्व महिलांना पैसे मिळावे हाच माझा हेतू असतो आणि त्यासाठीच मी तुमची मदत पुरेपूर कशा पद्धतीने होईल, सरकार पैसे देत आहे, फक्त मी तुमच्यासाठी ते पैसे जे आहेत ते योग्य पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचावेत यासाठी माझ्या परीने जेवढे होईल तेवढी मदत मी तुमच्यासाठी करत असतो. तर बघा, आता ह्या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, पात्र लाभार्थी महिलांच्या बँक खात्याला आधार सीडिंगची जी काही कारवाई आहे ती दोन दिवसात पूर्ण करावी असे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. संपूर्ण माहिती काय बघा, जर आपण पाहिलं बातमी आजचीच आहे, पाहू शकता चार ऑक्टोबर, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलेल्या काही पात्र महिलांच्या बँक खात्याला आधार क्रमांक संलग्न नसल्याने त्यांच्या बँक खात्यात योजनेची रक्कम जमा झालेली नाही आहे. बघा, त्यांचं या ठिकाणी आधार सीडिंग नाही आहे त्यामुळे या महिलांना बँक खात्यामध्ये पैसे जे आहेत ते मिळालेले नाही आहेत. जर आपण पाहिलं तर बघा, तर महिलांना पैसे मिळत नाही आहे. त्यामुळे काय कारण आहे, आधार सीडिंग तुमचं नसल्यामुळे तुम्हाला पैसे मिळत नाही, मंजूर झालेले अर्ज देखील. ठीक आहे, त्यासाठी सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ सर्वांना शेअर करायचा आहे व्हॉट्सअपवर. आता बघा पुढची महत्त्वाची अपडेट काय आहे. बघा, अशा महिलांच्या बँक खात्यांना आधार क्रमांक संलग्न म्हणजेच आधार सीडिंग करण्याची कारवाई दोन दिवसात पूर्ण करावी, यासाठी संबंधित शासकीय अधिकारी, कर्मचारी आणि बँक अधिकारी यांनी समन्वयाने काम करावे. यामध्ये जर आपण पाहिलं तर या कामाला प्राधान्य द्यावे अशा सूचना जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी दि-, येथे दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या जिल्हास्तरीय बँकर्स समितीच्या आढावा बैठकीत त्या बोलत होत्या. बँक खात्याला आधार क्रमांक संलग्न नसलेल्या महिलांची यादी संबंधित अंगणवाडी सेविकेकडे पाठवण्यात आली आहे. तसेच संबंधित महिलांना बँकेत जाऊन आधार क्रमांक बँक खात्याला संलग्न करण्याबाबत माहिती देण्यात आलेली आहे. या महिला बँकेत आल्यानंतर बँकेतील अधिकारी, कर्मचारी यांनी आधार संलग्न करण्याची कारवाई प्राधान्याने करावी असे जिल्हाधिकारी ठाकूर घुगे म्हणालेले आहेत. तसेच शासनामार्फत राबवण्यात येत असलेल्या विविध योजनांच्या लाभार्थ्यांचे कर्ज प्रस्ताव प्राप्त झाल्यानंतर त्यावर बँकांनी तातडीने कारवाई करावी. तसेच संबंधित शासकीय विभाग आणि बँकांनी समन्वयाने काम करून हे प्रस्ताव लवकरात लवकर निकाली निघण्यासाठी प्रयत्न करावे अशा सूचना देखील त्यांनी दिलेल्या आहेत. त्यासोबतच आता पैसे मिळण्यासंदर्भातची आनंदाची बातमी काय ते आपण या ठिकाणी लगेचच पाहूया. बघा तर बघा, सर्वात महत्त्वाची आणि मोठी आनंदाची बातमी तुम्हाला यामध्ये पाहायला मिळणार आहे. सर्व माता भगिनींनी आता या ठिकाणी काळजीपूर्वक लक्ष द्यायचं. बघा काय म्हटलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत दिनांक पाच ऑक्टोबर रोजी पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार आहे. बघा काय म्हटलेलं आहे, पाच ऑक्टोबर रोजी, पाच ऑक्टोबर, आज आहे चार ऑक्टोबर, उद्यापासून तुमच्या अकाउंटला पुन्हा पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर ज्या ज्या महिलांना पैसे जमा होतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे आले लिहून पाठवायचं आहे, पैसे आले. आणि ज्या ज्या महिलांना पैसे आलेले नाहीत किंवा नसतील त्यांनी नाही लिहून पाठवायचं आहे. किंवा किती रुपये तुम्हाला आले, जर तुम्हाला तीन हजार रुपये आले असतील तर तुम्ही तीन हजार रुपये लिहून पाठवायचे. जर तुम्हाला चार हजार पाचशे रुपये आले तर तुम्ही चार हजार पाचशे रुपये लिहून पाठवायचं आहे. ठीक आहे, आता बघा यामध्ये काय होणार आहे, चार हजार पाचशे रुपये कोणत्या महिलांना मिळतील, ज्या महिलांना ज्या महिलांना सप्टेंबरचा हप्ता देखील मिळालेला नाही आहे त्यांचे अर्ज आत्ताच मंजूर झालेले आहेत. अर्ज मंजूर झाल्यामुळे काय झालं आहे, त्यांना सप्टेंबरचे पंधराशे आणि ऑक्टोबर नोव्हेंबरचे तीन हजार असे एकूण मिळून चार हजार पाचशे रुपये तुम्हाला दिले जाणार आहेत. त्यामुळे ज्या ज्या महिलांना जेवढी रक्कम अकाउंटमध्ये जमा होईल त्यांनी सांगायचे. सर्वात महत्त्वाची, सर्वात अगोदर अपडेट आपल्या चॅनलवर, Pravin Ahire एकमेव चॅनलवर सर्वात अगोदर अपडेट तुम्हाला दिली गेली आहे. तुम्ही कुठेही पाहू शकता. पाच ऑक्टोबरला तुम्हाला पैसे मिळतील. सर्वात महत्त्वाची अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर पाहायला मिळालेली आहे. माझ्या मेहनतीसाठी तमाम माता भगिनींना विनंती करतो, सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. सर्व माता भगिनींनी माझ्या मेहनतीसाठी व्हिडिओला लाईक करायचे, चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्यायचे. आता बघा पुढे, तरी सर्व पात्र लाभार्थी भगिनींनी आपल्या बँक खात्याला तात्काळ आधार सीडिंग करून घ्यावे. बघा ज्या ज्या महिलांचं आधार सीडिंग नसेल त्या त्या माता भगिनींना विनंती करतोय, सर्वांनी आधार सीडिंग करून घ्या.
किंवा मग तुम्हाला एक पर्याय सांगतो, आधार सीडिंग होत नसेल, तात्काळ बँका करणार नाही, काही काही बँकांना दोन दिवस, चार दिवस, पाच दिवसांचा कालावधी लागतो. सोपा आणि साधा पर्याय सांगतो तुम्हाला, इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडून घ्या. इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडून घ्या. हे अकाउंट उघडण्यासाठी कुठे जायचं आहे? जवळच्या पोस्टात जा, त्यांना सांगा आम्हाला इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडून पाहिजे, ते तुम्हाला उघडून देतील. चोवीस तासात तुमचं डी बी टी इनेबल होऊन जाईल. डी बी टी इनेबल होऊन जाईल. ते डी बी टी इनेबल झाल्यावर तुम्हाला लगेचच पैसे मिळून जातील. बघा, तुम्हाला पैसे मिळाल्यावर मला काही फायदा आहे का? तरी देखील तुमचा फायदा व्हावा, तुम्हाला पैसे मिळावे हाच माझा हेतू आहे आणि त्यासाठीच मी मदत करत असतो. सर्व माता भगिनींना, सर्वच्या सर्व महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींना मी मदत करत असतो, त्यांना पैसे मिळावे यासाठी मी मदत करत असतो. तर बघा, तात्काळ तुम्हाला ते करून घेता येईल. के वाय सी जर तुमचं होत असेल लवकर तर ठीक आहे, नसेल होत तर तुम्ही इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडून घ्या. चोवीस तासात तुमचं ते ॲक्टिव्ह होऊन जाईल. दहा ऑक्टोबरच्या अगोदरच तुम्हाला पैसे दिले जातील असं माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी घोषणा केली होती. त्यामुळे आज चार तारीख आहे, पाच ऑक्टोबरपासून तुमच्या अकाउंटला पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. सर्वात अगोदर माहिती आपल्या चॅनलवर कुठेही पाहू शकता, सर्वात अगोदर माहिती आपल्या चॅनलवर आहे असे आवाहन जिल्हा प्रशासनातर्फे करण्यात आलेले आहे. बघा, जिल्हा प्रशासनाने असे आवाहन ह्या ठिकाणी केलेलं आहे. योजनेच्या अर्जदाराने अर्जात नमूद केलेले बँक खाते हे आधार सीडेड आहे की नाही याची खात्री करून घेणे आवश्यक आहे. बँक खात्याला आधार सीडिंग केलेलं नसल्यास तात्काळ आपले खाते ज्या बँकेत आहे अशा बँकेत जाऊन आधार सीडिंग करून घ्यावे. डी बी टीद्वारे थेट लाभ हस्तांतरणासाठी सदरची बाब अनिवार्य आहे. दिनांक पाच ऑक्टोबरला पात्र लाभार्थींना डी बी टीद्वारे त्यांच्या बँक खात्यात लाभ जमा होणार आहे. बघा, पाच ऑक्टोबरला पैसे जमा होणार आहेत. प पुन्हा एकदा ज्या ज्या महिलांना आज आत्ता आत्ताच पैसे मिळालेले आहेत त्या त्या महिलांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर आहे. जर तुम तुम तुम्हाला हा आनंद होत असेल, जर योजनेचे पैसे मिळत असतील, तुम्हाला आनंद होत असेल तर तुमचा आनंद तुम्ही कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करू शकता. तुम्हाला यावर काय वाटतंय, व्हिडिओ संदर्भात काही तुम्हाला त्या ठिकाणी आनंद वाटत असेल, जर तुम्हाला अपडेट आवडत असेल तर तुमचं मत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नोंदवू शकता. पुढे बघा, तेव्हा लाभार्थ्यांनी आधार सीडिंग दोन दिवसात करून घ्यावे असे आवाहन जिल्हा महिला व बालविकास कार्यालयातर्फे करण्यात आले. त्यामुळे पाच ऑक्टोबरला तुमच्या अकाउंटला जे काही पैसे आहेत ते डी बी टीद्वारे जमा होणार आहेत. त्यामुळे महिलांनी लवकरात लवकर आधार सीडिंग करून घ्यावं. ज्या ज्या महिलांना आत्ता पैसे मिळालेले आहेत त्या त्या महिलांना देखील पुन्हा पैसे मिळणार आहेत. सर्वात महत्त्वाची अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर होती. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लगेच सर्वांनी व्हॉट्सअपला शेअर करून टाका. सर्व माता भगिनींना, तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. सर्वांना माहिती पोहोचली पाहिजे. उद्यापासून त्यांना बँक अकाउंट त्या ठिकाणी चेक करता येईल, त्यांना एस एम एस चेक करता येईल. तर सर्वांनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.